मला निकी आणि जान्हवीच्या थोबाडीत लावायची आहे. मला वाइल्ड कार्ड एन्ट्री द्या, अभिनेत्रीची मागणी. marathi बिग बॉसचा नवीन सीझन सुरू झाल्यापासून प्रेक्षकांसाठी दररोज नवीन नवीन खेळ आणि अनपेक्षित घडामोडी घडत आहेत. या शोची लोकप्रियता दिवसेंदिवस वाढत चालली आहे. नवीन खेळाडूंच्या प्रवेशाने शोला अधिकच रंगत येत आहे, ज्यामुळे प्रेक्षकांची उत्सुकता शिगेला पोहोचली आहे. शोच्या ताज्या घडामोडींमध्ये रंग माझा वेगळा या मालिकेतून लोकप्रिय झालेली अभिनेत्री अनघा भगरेने बिग बॉस मराठीच्या घरात वाईल्ड कार्ड स्पर्धक म्हणून प्रवेश करण्याची विनंती केली. marathi बिग बॉसचा हा सीझन सुरू झाल्यापासून प्रेक्षकांच्या मनात आपलं स्थान निर्माण करत आहे. शोतील विविध खेळाडूंच्या वर्तनामुळे घरातील वातावरण अधिकच तणावपूर्ण होत चाललंय. अनघा भगरेने सोशल मीडियावर व्यक्त केलेली बिग बॉसच्या घरात प्रवेश करण्याची इच्छा या शोला अधिक रोमांचक बनवण्याची शक्यता निर्माण झाली. अनघाच्या या इच्छेने प्रेक्षकांची उत्सुकता आणखी वाढली. विशेषतः घरातील निक्की तांबोळी आणि जान्हवी किल्लेकर यांच्यातील वाढत्या तणावाच्या पार्श्वभूमीवर निक्की तांबोळी आणि जान्हवी किल्लेकर यांच्या संघर्षाला सध्या घरातील इतर सदस्य आणि प्रेक्षक खूप लक्ष देत आहेत. या दोघींच्या वागणुकीतून आणि खेळाच्या शैलीतून तणाव निर्माण झाला आहे, ज्यामुळे घरातील वातावरण गरमागरम आहे. या सगळ्याच्या मध्यभागी अंकिता वालावलकरसारख्या कप्तानीने शोचा रंग अगदी गडद केला आहे. या सर्व घटनांच्या परिणामी शोचे आगामी भाग अधिकच रोचक असल्याचं स्पष्ट दिसतंय. अनघा भगरेने तिच्या इन्स्टावर एक स्टोरी शेअर केली, ज्याने तिच्या चाहत्यांमध्ये एकच खळबळ उडवली आहे. या स्टोरीमध्ये अनघा म्हणते, निक्की आणि जान्हवीच्या वागण्यावर तीव्र नाराजी व्यक्त केलेली आहे. इतकंच नव्हे तर त्यांच्या कानाखाली मारण्याची इच्छा देखील व्यक्त केली. अनघाच्या या विधानामुळे सोशल मीडियावर जोरदार चर्चा सुरू आहे आणि अनेकांनी तिच्या प्रतिक्रियेला तडकफडक असल्याचं म्हटलेलं आहे. अनघाची ही प्रतिक्रिया तिच्या चाहत्यांसाठी धक्कादायक असली तरी चाहत्यांनी तिच्या या भूमिकेला जोरदार पाठिंबा दिलाय. अनघाचं हे वक्तव्य आणि बिग बॉसच्या घरात प्रवेश करण्याची इच्छा प्रेक्षकांमध्ये मोठी चर्चेचा विषय ठरत आहे. घरातील खेळाडूंच्या संघर्षात अनघाच्या आगमनाने काय बदल होऊ शकतो याकडे सर्वांचं लक्ष लागलंय. शेवटी अनघा भगरेचा बिग बॉस मराठीच्या घरात प्रवेश होईल का आणि या शोचा रंग बदलेल का हे पाहणं सगळ्यांसाठी रंजक ठरणार आहे.